श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 2 डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष महिला या प्रकारचे व्रत करतात. गुरुवारी अनेक सुवासीन महिला हे व्रत आपल्या घरामध्ये करत असतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा करून उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदते. तसेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावरती राहतो. यामुळे त्या घरातील सर्व दारिद्र्य, दुःख, गरिबी, अडचणी दूर होऊन त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित केलेला असतो. या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. या दिवशी तुम्ही व्रत केले नाही तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आपल्याला आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तर ती पूर्ण करण्यासाठी मदत करेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कोणताही शत्रुत्रास, पितृत्रास, नजरबाधा, नजरदोष नष्ट होईल. असा हा आजचा उपाय आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. अगदी तुम्ही उद्याही केला किंवा यानंतर येणारे जे 2 गुरुवार आहेत तर त्या गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर या वेळेमध्ये, या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, जीवनातील सर्व संकटांपासून मुक्त करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. तुमचं घर सुख समृद्धीने आनंदाने भरून जाईल. तसंच हा उपाय केल्याने श्रीमंतीचा योग जुळून येतील. कारण असा हा प्रभावी उपाय ज्यावेळेस आपण मार्गशीर्ष गुरुवारी करतो तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही सर्वांनीच एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर भरभरून आपल्याला माता लक्ष्मीची कृपा जर आपल्या घरावरती पाहिजे असेल तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी, मग इच्छा तुमची कोणतीही असू द्या, नोकरी प्राप्ती संबंधीची असेल, कर्जमुक्ती होण्यासंबंधित असेल, एखादं नवीन घर घेण्यासंबंधीची असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, तुमची कोणती इच्छा असेल, अगदी ती छोटी असू द्या, मोठी असू द्या, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील अनेक दुःख समस्या असेल तर ते दूर होण्यासाठी बराच वेळ लागत असतो. घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद होत असतात आणि घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त पैसा खर्च होत असतो, धनामध्ये वाढ होत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, ती व्यक्ती आपल्याला शत्रू असेल किंवा तुमचा विरोधक असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असतील, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमच्या कामांमध्ये अडथळा येत असेल, तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. आपल्या वास्तुशास्त्रांमध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी देवी देवता निवास करत असतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्याने त्या दैवी शक्तींचा आपल्याला खूप चांगला फायदा होत असतो. देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्यावरती सुख समृद्धीचा वर्षाव होत असतो. यामध्ये एक महत्त्वाचं झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांटच्या झाडाची पूजा करण्यामुळे आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. मनी प्लांटचं जे झाड आहे तर ते गुरु आणि शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. आपण बघा, आपल्याला सांगितलं जातं की ज्यावेळेस मनी प्लांट आपण आपल्या घरामध्ये लावतो तर त्यावेळेस आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असतात, हे सर्वांनाच माहीत आहे. तर अशा पद्धतीने ह्या मनी प्लांटच्या झाडाचा जो आपल्याला हा एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला गुरुवारी म्हणजेच कोणत्याही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे तर एक मनी प्लांटचं जे पान आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही कुठूनही आणू शकता. तुमच्या घरात जर असेल मनी प्लांट तर त्याचं जे पान आहे तर ते तोडून घ्या किंवा मग तुमच्या आजूबाजूला कोणाच्या घरी मनी प्लांटचं झाड असेल तर तिथून सुद्धा तुम्ही एक पान तोडून आणू शकता. त्यानंतर हे जे झाडाचं पान आहे तर ते स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवरती हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवल्यानंतर त्यावरती तुम्हाला चण्याची जी डाळ असते तर ज्याला आपण हरभऱ्याची डाळ म्हणतो बघा, तर ती चण्याची डाळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायची आहे. थोडीशी मूठभर ठेवली तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा, त्या डाळीवरती आपल्याला ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवला, चण्याची डाळ ठेवली की त्यानंतर कणकेचा दिवा म्हणजे गव्हाच्या पिठापासून तयार केलेला दिवा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच प्लेटमध्ये हा जो दिवा आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम ही जी प्लेट आता आपण तयार केलेली आहे ही प्लेट घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. आपला जो मेन दरवाजा असतो तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम दरवाजाच्या उजव्या साईडला तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती ठेवायची आहे. तिथे तो दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. माझ्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, शत्रूंचा त्रास, दारिद्र्य, संकटे असेल तर ते दूर कर. एखादी इच्छा तुमच्या मनामध्ये आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर दिवा आणि ती प्लेट जी आहे तर ती संध्याकाळपर्यंत तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं, 5 नंतर संध्याकाळी 5 नंतर काय करायचं आहे तर ही प्लेट उचलायची आहे. उचलून दिवा जो आहे तर त्यातली जी वात आहे तर ती काढून तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायची आहे. नंतर हे संपूर्ण जे साहित्य आहे तर ते एकत्र करायचं आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर त्या गाईला तुम्हाला हे संपूर्ण साहित्य जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे. गाय ही माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असते, सर्वांना माहीत आहे. त्यामुळे गाईला हे जे पान, त्यानंतर हरभऱ्याची डाळ, गूळ आणि जो गव्हाच्या पिठापासून तयार केलेला दिवा होता तर ते संपूर्ण एकत्र करून तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचं आहे. खाऊ घालत असताना परत तुम्हाला तिथे प्रार्थना करून तुमच्या जीवनातील सर्व त्रास दूर कर अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे एखाद्या पुढच्या गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. साधा सोपा, कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. आता तुमच्या घरामध्ये गाय असेल तर तिथे तुम्ही करू शकता, तुमच्या घरामध्ये नसेल तर आजूबाजूला जर कुठे गाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे जे पदार्थ आहे तर ते गायीला खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.